आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एम एस सी कडून जी केबल भूमिगत केबल लाईट टाकण्यात येते या संदर्भात बऱ्याचशा गावातून का काही फोटो काही व्हिडिओ सुद्धा प्रत्यक्ष फिरत असताना पाहायला मिळते आहे की जी ही केबल टाकते आहे केबलला जी इस्टिमेंटमध्ये खोदाई खोदाई बऱ्याचशा ठिकाणी ती खोदाई कमी केलेली दिसते केबल टाकताना त्या रेतीचा जो वापर केला पाहिजे तो काही ठिकाणी तर शंभर टक्के केलाच नाही आणि जिथे कुठे केला असेल तिथे दहा पंधरा टक्केच केला आहे कारण मुळात संपूर्ण लेअर हा रेतीचा असला रेती पाहिजे कारण दोन केबल जेव्हा कामित जातात जमितून जातात अंडरग्राऊंड तेव्हा मॉइश्चर पकडू नये आणि केबल शॉर्ट होऊ नये त्याच्यासाठी तो रेतीचा वापर केलेला आहे आणि प्रत्येक गावातील ज्या ज्या ठिकाणी केबल टाकतात सर्वच नागरिकांनी कारण भूमिर केबल ही आता होते आहे भविष्यात केबलमध्ये काही प्रॉब्लेम झाले तर आपली लाईट कायमची बंद होईल याच्यासाठी ज्या ज्या ठिकाणी केबल टाकतात त्या ठिकाणी केबलवरती वरती ती बरोबर टाकतायत त्या एस्टिमेटमध्ये टाकतायत काय स्वतःही बरोबर करतायत काय रेती बरोबर घालतायत का याचीसुद्धा पानं करणं सर्वच ग्रामस्थांची जबाबदारी आहे आज बऱ्याच ठिकाणी केबल जी टाकली आहे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे कॉन्ट्रॅक्टरने सब कॉन्ट्रॅक्टर अनेक नेमलेले आहेत जे सब कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कशाप्रकारे केबल टाकायचे ज्ञान पण सुद्धा नाही त्या ठिकाणी कुठल्याही साईडवरती इंजिनियर कुठे दिसत नाही कारण एखादरी कंपनी ज्यावेळी असं काम घेतं त्या वागता त्या टेंडरमध्ये नमूद केलेलं होतं की त्याच्या कंपनीकडे की ठराविक इंजिनियर सॅलरीवरती त्या कंपनीकडे असले पाहिजे आणि जिथे काम चालू आहे तिथे कंपल्सरी कंपनीचा ज्या कंपनीला टेंडर मिळाले त्या कंपनीचा कंपनीला देखरेखीखाली हे काम झालं पाहिजे या जिल्ह्यामध्ये कुडाळमालून मराठा जिल्ह्या कुडाळ मालूरमध्ये कुठेही कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर दिसत नाही कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तो माहिती नाही कॉन्ट्रॅक्टरने जे कॉन्ट्रॅक्टर दिले आहेत त्यांना कसं काम करायचं मा ते माहीत नाही त्यावेळी पूर्णप्रमाणे या ठिकाणी हे भोगस काम चाललेलं का आहे आणि सन्मान्यने आमदार निलेशजी राणे जे व्हिडिओ आलेले आहेत ज्या ज्या गावातून क्वादाईशाने कशाप्रमाणे तेंदी विना केबल टाकलेचे व्हिडिओ आलेले आहेत ते आले जा जा आले ते साईटवरती आम्ही प्रत्यक्ष जाऊन अधिकाऱ्यांना घेऊन तिथे खोदून हे जनतेला आणि अधिकाऱ्यांना आम्ही दाखवून देणार आहोत आणि जर ज्या ज्या ठिकाणी आम्ही खोदकाम करू त्या ठिकाणी जर इस्टिमेटप्रमाणे जर मी आलं तर खोदकामांचं आणि जे काय नुकसान झाले तिथे सुद्धा आम्ही संघटनेच्या माध्यमातून त्याचे पैसे आम्ही त्यांना भरू नुसतं आम्ही कोणाला सांगणार नाही पण जर चुकीचं मिळालं तर शंभर टक्के या चुकीचं काम आहे जिल्ह्यात चाललेलं आहे मतदारसंघात चाललेलं आहे असं माझं प्रामाणिक माझं म्हणणं आहे त्याने ज्या केबलवरती जी कवर टाकताय ना सिमेंटची ती कवर फक्त नामदारी टाकताय ती निकृष्ट दर्जाची टेबल आहे ती क्वालिटी कंट्रोलात ते की त्याचा दर्जा सुद्धा तपासण्यासाठी आम्ही पाठवणार आहोत कारण केबलवरती जी कवरं टाकताय ती शंभर टक्के फुटत आहेत कुठे टाकत नाही मला कुठेही सुरक्षित माती टाकल्यानंतर ते कवर आपल्याला पाहायला मिळणार नाही खोदल्यानंतर तुम्ही बघून घ्या अशा प्रकारचं या भूमिगत केबलचं सा काम चाललेलं आहे आणि शेवटची गोष्ट जी जी रस्त्याच्या बाजूने जी केबल खोदलेली आहे आणि आज पावसाळी एसटी वाहतूक आहे वाहनाची वाहतूक आहे शाळेत गुन्हा जात आहेत बऱ्याचशा गावामध्ये खोदकाम केलेले केबलवरती धुतन रिपेरिंग तो रस्ता न केल्यामुळे टी वाहतूक बंद झालेली आहे उदाहरण तार्क्य देवबाग असेल मी सूचना देतो आहे जर या दोन चार दिवसात जर ती रस्ते या लोकांनी दुरुस्त नाही केले तर आम्ही त्या त्या डिपार्टमेंटवरती आमचा शिवसेनेचा मोर्चा घेऊन त्या अधिकाऱ्याने आम्ही त्या ठिकाणी जा विचारू आणि त्या ठिकाणी येऊन जाऊ आणि त्यांना हे निदर्शन आणून देऊ एवढी मी सूचना देतो आहे आणि सन्माननीय आमदार साहेब पुढे आल्यानंतर हे सगळे जे काही गोष्टी आहेत त्यांच्या कानावरती येऊन त्यांना तुझं लक्ष आहे या सर्व गोष्टींवरती त्यामुळे सर्व जबाबदार अधिकाऱ्याला कॉन्ट्रॅक्टरला घेऊन जे आमच्याकडे काही तक्रार आले आहेत जे काही व्हिडिओ आलेले आहेत त्यांच्या साईडचं आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन हा पदभारश आम्ही पाठल्याशिवाय हो राहणार नाही तेवढी प्रसंगी सूचना देतो